नमस्कार. आज आपण एका अशा नेत्याबद्दल बोलणार आहोत ज्यांनी गेली जवळपास पाव शतक जगातील एका महासत्तेवर आपलं राज्य कायम ठेवलंय. विचार करा, जगातल्या मोठ्या लोकशाही देशांमध्ये नेते सतत बदलत असतात, पण रशिया, इथे मात्र गेल्या पाव शतकापासून फक्त एकच नाव आणि एकच चेहरा सर्वोच्च स्थानी आहे. आकडेवारी बघितली ना, तर हे चित्र आणखीच स्पष्ट होतं. साल दोन हजार पासून आत्तापर्यंत रशियात फक्त एकच अध्यक्ष, फक्त एक. आणि याच काळात अमेरिकेत चार अध्यक्ष बदलले आणि ब्रिटनमध्ये तर चक्क सात पंतप्रधान आले आणि गेले. केवढा मोठा फरक आहे हा! आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? ज्या तरुण पिढीने पुतिन यांच्याशिवाय दुसरा कुठला नेता पाहिलाच नाही, त्याच पिढीचा त्यांना प्रचंड पाठिंबा आहे. तब्बल चौऱ्याऐंशी टक्के तरुण रशियन पुतिन यांना सपोर्ट करतात. मग प्रश्न तोच उरतो, हे सगळं घडलं कसं? पुतिन यांचा उदय समजून घेण्यासाठी ना आपल्याला थोडं मागे जावं लागेल, त्या काळात जेव्हा रशिया नावाचा देश अक्षरशः तुटलेला होता. एकोणीसशे नव्वदचं दशक. रशियासाठी हा फक्त एक वाईट काळ नव्हता, तो देश पूर्णपणे कोसळण्याचा काळ होता. लोक त्याला जंगल राज म्हणायचे. कल्पना करा काय परिस्थिती असेल. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि त्यानंतर देशाची अवस्था खूपच वाईट झाली. अर्थव्यवस्था तब्बल चाळीस टक्क्यांनी कोसळली. महागाई इतकी वाढली की आकडा होता दहा हजार टक्के. आणि तत्कालीन अध्यक्ष येल्सिन, त्यांचं रेटिंग फक्त दोन टक्क्यांवर आलं होतं. सगळीकडे भ्रष्टाचार, निराशा, देश पूर्णपणे कोलमडला होता. हा फक्त आर्थिक किंवा राजकीय पराभव नव्हता, हा एक राष्ट्रीय अपमान होता. आणि हीच भावना तेव्हा एका अज्ञात केजीबी एजंट असलेल्या पुतींनी त्यांच्या एका वाक्यात मांडली होती. तर अशा या पूर्णपणे गोंधळाच्या आणि अराजकाच्या परिस्थितीत देशातल्या मोठ्या राजकीय नेत्यांना स्वतःला वाचवण्यासाठी एका चेहऱ्याची गरज होती आणि त्यांनी एक असा माणूस निवडला ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. हे होते व्लादिमीर पुतिन. त्यावेळी ते एफ एस बीचे एक शांत, फारसं कोणाला माहीत नसलेले प्रमुख होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना कार्यवाहक पंतप्रधान बनवण्यात आलं, पण निवडणूक जिंकायची असेल तर त्यांना एका मोठ्या संधीची गरज होती आणि ती संधी त्यांना मिळाली. सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव. रशियासाठी हा महिना एका मोठ्या दहशतीचा होता. फक्त दोन आठवड्यांच्या आत एकामागोमाग एक अपार्टमेंटमध्ये बॉम्बस्फोट झाले. शेकडो निष्पाप लोक मारले गेले. संपूर्ण देश भीतीने हादरला होता.
आणि अशा वेळी पुतीन टीव्हीवर आले. त्यांनी थेट चेचन दहशतवाद्यांवर आरोप केला आणि एक असं वाक्य बोलले जे इतिहासात नोंदवलं गेलं. ते म्हणाले, "आम्ही दहशतवाद्यांना कुठेही शोधून काढू, अगदी टॉयलेटमध्ये जरी सापडले तरी तिथेच त्यांना संपवू." या एका वाक्यानं त्यांना रशियाचा स्ट्रॉंगमॅन, एक शक्तिशाली संरक्षक बनवलं.
बस, हीच ती वेळ होती. या एका कठोर आणि निर्णायक भूमिकेमुळे एक अज्ञात सरकारी अधिकारी थेट देशाचा हिरो बनला आणि अध्यक्षपदाचा त्यांचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला.
बरं, सत्ता मिळवणं ही एक गोष्ट आहे, पण ती टिकवून ठेवणं हे त्याहूनही मोठं आव्हान आहे. आणि त्यासाठी पुतीन यांनी ती हत्यारं बाहेर काढली जी त्यांनी केजीबीमध्ये गुप्तहेर म्हणून काम करताना शिकली होती.
त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचं विश्लेषण केल्यावर चार मुख्य डावपेच समोर येतात. हे डावपेच म्हणजे जणू काही केजीबीचं प्लेबुकच आहे. चला, एक एक करून समजून घेऊया.
तर पहिला डावपेच आहे एक उदाहरण प्रस्थापित करणं. याला एकाला शिक्षा द्या, शंभरांना शिकवा असंही म्हणतात. म्हणजे काय, तर सगळ्यांना शांत करण्याऐवजी फक्त एका शक्तिशाली विरोधकाचं असं उदाहरण सेट करा की बाकीचे आपोआप शांत होतील.
आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे मिखाईल खोदोरकॉफ्स्की. दोन हजार तीनमध्ये ते रशियातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. त्यांनी पुतिन यांच्यावर टीका केली, विरोधी पक्षांना पैसा पुरवला आणि मग काय झालं? त्यांच्या प्रायव्हेट जेटवर धाड टाकून कॅमेरांसमोर त्यांना अटक करण्यात आली. नऊ वर्ष तुरुंगात. संदेश अगदी स्पष्ट होता, इथे कोणीही कायद्याच्या वर नाही.
आता दुसरा डावपेच, कॉम्प्रमाट. हा एक रशियन शब्द आहे ज्याचा अर्थ आहे तडजोड करणारी सामग्री. सोप्या भाषेत सांगायचं तर लोकांची वैयक्तिक रहस्य त्यांना राजकीय शस्त्र म्हणून वापरणं ही केजीबीची खासियत होती. आणि याचा वापर तर अगदी सर्रासपणे झाला. मिखाईल कास्यानोव्ह, एका प्रेम प्रकरणाचा व्हिडिओ लीक झाला आणि त्यांचं राजकीय करिअर संपलं. अलेक्सी नवाल्नी, त्यांच्या सहकाऱ्यांचा परदेशी पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला आणि लोकांचा त्यांच्या चळवळीवरचा विश्वासच उडाला. या कॉम्प्रोमाटमुळे अनेकांना देश सोडून पळून जावं लागलं.
तिसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा डावपेच, वास्तवावर नियंत्रण. रशियातला जवळपास नव्वद टक्के मीडिया हा सरकारच्या नियंत्रणाखाली आहे. याचा अर्थ काय, तर सरकारला जे हवं आहे तेच वास्तव म्हणून लोकांसमोर मांडलं जातं.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे युक्रेनमधल्या घटना. जग ज्याला रशियाचं क्रिमियावर आक्रमण म्हणतं, त्याला रशियन मीडिया क्रिमियाची घरवापसी म्हणतो. जग ज्याला रशियन आक्रमकता म्हणतं, त्याला रशियन मीडिया युक्रेनला नाझींपासून वाचवण्याची मोहीम म्हणतो. म्हणजे कथानक पूर्णपणे बदललं जातं, ज्यात रशिया नेहमीच हिरो असतो.
तर हे सगळे डावपेच रोजच्या राजकारणासाठी ठीक आहेत, पण या सगळ्यामागे पुतिन यांचं काही मोठं ध्येय आहे का? एखादी भव्य दृष्टी?
काही विश्लेषक इथे एक खूपच वादग्रस्त पण विचार करायला लावणारं साम्य दाखवतात पुतिन आणि हिटलर यांच्यात. दोन्ही नेते राष्ट्रीय संकट आणि अपमानाच्या काळात उदयाला आले. दोघांनीही आपल्या देशाच्या झालेल्या अपमानाचा वापर लोकांच्या भावना भडकवण्यासाठी केला. दोघांनीही एक बाह्य शत्रू तयार केला आणि दोघांनीही आपल्या लोकांना वाचवण्यासाठी दुसऱ्या देशांचे भाग आपल्यात सामील करून घेतले.
या सगळ्यावरून काही विश्लेषकांचा असा निष्कर्ष आहे की पुतिन यांचं अंतिम ध्येय एकच आहे, ते म्हणजे ज्याला ते विसाव्या शतकातली सर्वात मोठी शोकांतिका म्हणतात, म्हणजे सोव्हिएत युनियनचं विघटन, ती चूक सुधारणा आणि रशियाचं जुनं साम्राज्य वैभव परत मिळवणं.
तर मग पुतिन कोण आहेत? ज्या अराजकतेतून ते आले ते पाहता ते देशाचे तारणहार आहेत की केजीबीचे डावपेच वापरून सत्ता टिकवून ठेवणारे एक कुशल सूत्रधार? हाच प्रश्न त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटी इतिहासासमोर उभा राहील.